तर विचारांचा तारा न्यूज चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे सहर्ष सहर्ष स्वागत. पोटासाठी चिमुकलीचा जीव टांगणीला. आजचं विज्ञान युग म्हणून संबोधले जाते. या विज्ञान युगात तंत्रज्ञानाने प्रगती केली असली तरी माणूस सुखी व समाधानी आहे का याचा विचार करणे गरजेचे आहे. कारण या देशात अद्याप बरेच लोक गरिबीच्या खाईतच होरपळताना दिसतात. आपले पोट भरण्यासाठी वाटेल ते काम करावे लागते. असेच एक उदाहरण कुन्नूर येथील श्री संगमेश्वर विशाल तीर्थ यात्रेत एका चिमुकली अधांतरी दोरीवर आपला तोल सांभाळत कसरत करताना दिसत होती. ही कसरत म्हणजे जीवावर उदार होऊनच करावी असे म्हणायला लागेल. कारण या चिमुकलीने अधांतरी दोरीवर आपला तोल सांभाळत जीव मुठीत घेऊन कसरत करत होती. हे केवळ आपल्या व घरच्या मंडळीसाठीच जीव टांगणीला लावला होता. आजच्या जगात गरिबाला अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. पोटासाठी वणवण भटकावे लागते. आपला मुलूख सोडून परमुलकाला जावे लागते. प्रसंगी जीवावर उदार व्हावे लागते. होणाऱ्या यातना सहन कराव्या लागतात. तरीही सुख कसलं ते पाहायला मिळत नाही. हे संगमेश्वर यात्रेत छत्तीसगडहून अमरसिंह कुटुंबातील आई वडील, एक सोळा वर्ष सतरा वर्षाचा मुलगा व आठ नऊ वर्षाची मुलगी दोरीवरचा खेळ करून पोट भरण्यासाठी आले होते. त्यांनी दोन काट्या उभ्या करून या काट्यांना दोरी बांधून या दोरीवर ही चिमुकली आपला तोल सांभाळत काही खेळ यात्रेकरूंना दाखवत होती. हा खेळ पाहून यात्रेकरू पाच दहा रुपये तिला देत होते. पण ही मिळणारी बिदागी तिच्या या कुटुंबाला पुरेल की नाही याची शंकाच निर्माण होते. पोट भरण्यासाठी ही मुलगी आपला जीव अधांतरी दोरीवर ठेवून जी प्रात्यक्षिक करत होती, मात्र जर या अधांतरी व टांगत्या दोरीवर प्रात्यक्षिक करत असताना जर तोल गेला तर काय परिस्थिती होईल याचा विचार या चिमुकलीला नसेल का? असे विचारता काय करायचं, आम्हाला हे पोटासाठी करावंच लागते. हे पाहता म्हणावे लागेल की वाटते की आपला देश व जग पुढे गेले पण गरीब आहे तशीच आहे असे म्हणायला हवे. मित्र हो, आमच्या या विचारांच्या तारा न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करून, लाईक करून शेअर करावे अशी विनंती करतो. धन्यवाद. कुन्नूरहून रंगराव बंड.